नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराजांची पूजा करताना, नामस्मरण करताना, पारायण करताना तुमच्या डोळ्यातही अश्रू येतात का? जर येत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. म्हणजे माझ्या बाबतीत बरेच वेळेस असं होते की मी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करते, माझं मन एकाग्र झालेलं असते, तल्लीन झालेलं असते, तेव्हा खरंच माझ्या डोळ्यामध्ये देखील खूप अश्रू येतात. तुमच्यासोबतही असं होतं का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे कशाचे लक्षणं आहेत याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जेव्हाही आपण महाराजांची सेवा करतो, पूजा करतो, पारायण करतो, नामस्मरण करतो, तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये अश्रू का येतात? तर हे जे लक्षण आहे हे महाराजांशी एकरूप झाल्याचं लक्षण असते. महाराजांची कृपा आपल्यावरती झाल्याचं लक्षण असते की महाराज हे आपल्या सतत सोबत आहे याचं हे लक्षण असते. त्यामुळे देखील आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आपण केव्हा रडतो? जेव्हा आपण निराश झालेलो असतो, आपण हताश झालेलो असतो, आपल्याला दुःख झालेलं असते, आपल्याला अपयश आलेले असते, त्यावेळी आपण रडतो. परंतु जेव्हा आपण नामस्मरण करायला बसतो, पारायण करायला बसतो, तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये अश्रू का येतात? तर हे जे लक्षण असते हे महाराजांच्या कृपेचं लक्षण असते की महाराज सतत आपल्यासोबत आहे, आपण जी काही सेवा करतो आहोत ती महाराजांपर्यंत पोहोचते आहे याचं हे लक्षण असते. त्यामुळे आपला अष्टमभाव असा दाटून येतो आणि आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आपलं मन अतिशय असं भावनाने भरून गेलेलं असते. म्हणजे त्या भावना मग कोणत्याही असतात, प्रेमाच्या स्वरूपात असतात. महाराजांच्याबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो की महाराज तुम्ही माझ्या सतत सोबत आहात. म्हणजे काही अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात की आपण विचार करतो एखादी गोष्ट व्हावी आणि त्यावरती आपण खूप असं ल लक्षही देत नाही किंवा त्यावरती आपण खूप असं काम करत नाही, तरीसुद्धा ती गोष्ट आपसूक पूर्ण होते. म्हणजे आपण विचार इकडे केला आणि दुसऱ्या घडीला ती जी इच्छा आहे आपली ती पूर्ण झाली, तेव्हा देखील महाराजांच्याबद्दल अतिशय कृतज्ञता चा भाव मनामध्ये येतो की महाराज मनामध्ये खरंच असा अष्टम भाव दाटून येतो. महाराज खरंच तुम्ही सतत माझ्यासोबत आहात, तुम्ही एकदा पुन्हा दाखवून दिलं की सतत तुम्ही माझ्यासोबत आहात. ही भावना आपल्या मनामध्ये आली, आपल्या डोळ्यामध्ये तेव्हा देखील अश्रू येतात. आपलं मन असं महाराजांशी एकरूप होते की महाराज खरंच तुम्ही माझ्यासोबत आहात, तुम्ही माझा आधार आहात, तुमच्याशिवाय माझं जीवन म्हणजे शून्य आहे, हा विचार मनामध्ये येतो आणि आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. कधी कधी आपले जे अश्रू आहेत ते आपले प्रेमाश्रू देखील असतात किंवा आपल्या पश्चातापाचे देखील अश्रू असतात की महाराज माझ्याकडून जी मी सेवा करायचं ठरवलं होतं ती सेवा माझ्याकडून पूर्ण झाली नाही, तरीसुद्धा तुम्ही माझ्या सतत सोबत आहात, तुम्ही मला सतत सपोर्ट करता, तुम्ही सतत माझ्यासोबत आहात, तुम्ही माझा आधार आहात, तेव्हा देखील आपल्या मनामध्ये अश्रू येतात. आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो, महाराजांकडे जेव्हा आपण बघतो, महाराज तेव्हा आपले आई वडील, आपले बंधू सखा सगळे काही महाराज असतात. प्रत्येक वळणावरती साथ देणारे आपले महाराज असतात. ही भावना जरी आपल्या मनामध्ये आली तरीसुद्धा आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आणि जेव्हा आपण काही म्हणजे दुःखामध्ये असतो, उद्विग्न झालेलो असतो, निराशेच्या भावनामध्ये असतो, जेव्हा आपण महाराजांना प्रार्थना करत असतो तेव्हा देखील आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आपण महाराजांचा मंत्र म्हणतो गणगण गणात होते, तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये जर का अश्रू येत असतील तर त्याचा एकच अर्थ असतो, तो म्हणजे आपल्या मनातील जो काही अहंकार आहे, गर्व आहे, जो काही द्वेष आहे, भीती आहे, चिंता आहे ती दूर व्हायला लागते आणि आपलं मन हे स्वच्छ व्हायला लागते आणि आपल्या मनातील स्वच्छ जागेमध्ये ज्या भावना उत्पन्न होतात त्या एक आनंद अश्रूच्या रूपामध्ये आपल्या डोळ्यामधून त्या मोक मोकळ्या होतात. त्यामुळे देखील आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. म्हणजे कधी कधी तर असं होते की गजानन महाराजांचं नाव घेतलं, डोळे बंद केले तरीसुद्धा असे अष्टंभाव दाटून येतात. महाराजांची मूर्ती समोर राहते. म्हणजे जेव्हा आपण शेगावला जातो महाराजांना भेटण्यासाठी, महाराजांचं दर्शन घेण्यासाठी, तेव्हा देखील आपण शेगाव जसं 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 जवळ यायला लागते तसं तसं आपल्या ज्या भावना आहेत त्या आपल्या अश्रूंच्या वाटे मोकळ्या होत असतात. म्हणजे महाराजांच्याबद्दल प्रेम घेऊन जातो, भक्ती घेऊन जातो. मग जेव्हा आपण गणगण गणात बोते हा मंत्र म्हणतो तेव्हा आपल्या मनातील मनातील अहंकार, गर्व, चिंता, भीती, द्वेष ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या दूर व्हायला लागतात. आपलं मन स्वच्छ व्हायला लागते, आपलं मन हे भक्तीने भरून यायला लागते आणि त्या स्वच्छ जागेवरती ज्या आपल्या भावना आहेत त्या आपल्या अश्रूंच्या वाटे बाहेर निघतात. त्यामुळे देखील आपल्या डोळ्यामध्ये अश्रू हे येत असतात. आणि महाराजांची जेव्हा आपण पूजा करताना आपल्या डोळ्यामध्ये जर का अश्रू येत असतील तर त्याचं हे एक मोठं कारण असते की महाराजांची कृपा ही आपल्यावरती आहे, सतत महाराजांची कृपा ही आपल्यावरती आहे. आपण जी काही सेवा करतो आहोत, नामस्मरण करतो आहोत, ती महाराजांपर्यंत पोहोचते आहे. महाराज तिचा स्वीकार करतायत म्हणून देखील आपल्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येतात. आमच्यासोबतही असं होत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही पूजा करता, महाराजांची सेवा करता तेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात की नाही. महाराजांचे असंख्य असे भक्त आहेत की जे एकनिष्ठ आहेत, जे महाराजांची सेवा करतात, महाराज सतत त्यांना सांभाळतात. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की महाराज खरंच खूप सांभाळतात आणि तेव्हा आपण जगासमोर रडल्यापेक्षा म्हणजे आपण बाहेरच्या कुणाला तर काही बोलू शकत नसतो, मग तेव्हा आपण महाराजांच्या समोर येऊन बोलतो. जसं आपण एका व्यक्तीसोबत बोलतो तसं महाराजांच्या सोबत जर का तुम्ही बोलले तर तेव्हा देखील खरंच मन मन भरून येते, तेव्हा देखील अश्रू डोळ्यामध्ये येतात. जेव्हा तुम्ही महाराजांचं नामस्मरण करत असणार, पारायण करत असणार, सेवा करत असणार तेव्हा तुमच्या डोळ्यामध्ये जर का अश्रू येत असतील तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे. महाराजांच्या अजून तुम्ही जवळजवळ जात आहात आणि तिथेच आपल्याला थांबायचं नाही, अजून महाराजांची सेवा करायची आहे, महाराजांची पारायण करायची आहे, महाराजांचे नामस्मरण करायचे आहे, आपली आध्यात्मिक वाटचाल आपल्याला अजून पुढे न्यायची आहे. कारण की म्हणजे असं होते की खूप अहंकार म्हणजे येऊ शकतो कुणाकोणाला, म्हणजे सगळ्यांनाच अहंकार येईल असं नाही, परंतु कुणाकोणाला येऊ शकतो की मी महाराजांची सेवा करते आहे, माझ्या म्हणजे महाराजांची कृपा माझ्यावरती आहे, मी जे म्हटलं ती गोष्ट पूर्ण होते. मग अशा वेळी अहंकार येऊ शकतो, परंतु तो अहंकार येऊ द्यायचा नाही. हीच खरी परीक्षा असते की महाराजांची कृपा आपल्यावरती आहे की नाही. महाराज जे बघतात, गजानन विजय ग्रंथामध्ये देखील आपण बघितलं आहे की महाराजांना दांभिक भक्ती ही आवडत नाही, महाराजांना अहंकार आवडत नाही. त्यामुळे नम्रपणे महाराजांची सेवा जशी चालू आहे तशी चालू ठेवायची, त्यापेक्षाही जास्त आपण वाढवण्याचा प्रयत्न करायचा आहे, महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. आपल्याला असा देखील अनुभव येतो की आध्यात्मिक वाटचाल नेमकी चालू झालेली आहे, ते सुरुवाती सुरुवातीच्या टप्प्यावर आहेत, त्यांनी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात केली आहे, तरीसुद्धा महाराजांच्याबद्दल एक ओढ निर्माण होते, महाराजांच्या सोबत एक नातं निर्माण होते आणि खूप असं मन भरून येते, डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर एक पूर्वजन्मीचं संचित असते, त्यामुळे देखील या जन्मामध्ये आपल्याला महाराजांच्या सोबत जास्त कनेक्टिव्हिटी वाटते, महाराजांचं जवळचं नातं आपल्याला अधिक घट्ट वाटायला सुरुवात होते आणि या जन्मामध्ये देखील ते नातं असं फुलत राहते, त्यामुळे देखील आपल्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतात. किंवा म्हणजे असं नाही की कुणी कुणाच्या डोळ्यामध्ये अश्रू येत नाही म्हणजे त्याची भक्ती खरी नाही किंवा त्याची सेवा खरी नाही. प्रत्येकाचं मन वेगळं असते, प्रत्येकाच्या भावना वेगळ्या असतात, प्रत्येकाचं पूर्वजन्मीचं संचित वेगळं असते, प्रत्येकाची मनाची स्थिरता वेगळी असते, प्रत्येकाचं प्रारब्ध वेगळं असते, प्रत्येकाचं पूर्वसंचित वेगळं असते, त्यानुसार ह्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे अखंडपणे महाराजांची सेवा करणे, नामस्मरण करणे हेच तेवढं महत्त्वाचं आहे. आणि ज्यांना असे अनुभव येतात त्यांनी अजून जास्त त्यांची सेवा वाढवण्याची गरज आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की महाराजांची कृपा सदैव आपल्यावर राहण्यासाठी, महाराजांच्या अधिक जवळ जाण्यासाठी आपल्याला जास्त नामस्मरण करण्याची गरज आहे, महाराजांची सेवा जास्त करण्याची गरज आहे. आणि ज्यांना असे अनुभव आलेले नसतील त्यांनीसुद्धा महाराजांची अधिकाधिक सेवा करा, महाराजांचं नामस्मरण अधिकाधिक करा, म्हणजे तुम्हाला देखील असे अनुभव नक्कीच येतील. आणि असंही असतं की आपल्यातला जो मीपणा आहे, आपला अहंकार आहे, आपलं गर्व जे आहे, जेव्हा आपण ते दूर करतो तेव्हा देखील असे अनुभव यायला नक्कीच सुरुवात होते की म्हणजे मी म्हणजे काहीच नाही, मीपणा जेव्हा आपण सोडतो आणि सगळं महाराजांवरती सोडून देतो तेव्हा देखील असे अनुभव हे नक्कीच येतात की सगळं काही तुम्हीच आहात महाराज, तुम्हीच सगळं काही करता, म्हणजे तुमच्याशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही, करता करविता तूच एक गजानन. जेव्हा आपण अशी भावना जेव्हा ठेवतो मनामध्ये तेव्हा देखील असे अनुभव यायला सुरुवात होते. तर मला माहीत नाही हा किती जणांना अनुभव आहे, परंतु मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की जेव्हाही मी शेगावला दर्शनासाठी जाते तेव्हा मला शेगाव जसं जसं जवळ यायला लागते तसं तसं माझं मन भरून येते. जेव्हा मी शेगावच्या मंदिराच्या परिसरामध्ये असते तेव्हा देखील माझ्या डोळ्यामधून सतत अश्रू वाहत असतात. म्हणजे माहीत नाही, कारण माहीत नाही का येते, परंतु ते अश्रू सतत येत असतात. आणि आजूबाजूला सगळेजण असतात तर ते थोडं ऑकवर्ड देखील होते की आपल्या डोळ्यातून सारखं पाणी येत आहे की बाजूच्यांना सगळ्यांना घरचे असतात सोबत सगळ्यांना कळेल, परंतु ते अश्रू असे सतत वाहत असतात. मी त्यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते परंतु ते कंट्रोल होत नाही. म्हणजे ती एक भावना असते, त्या भावनेमध्ये कुठलाच विचार नसतो, फक्त ती ते अश्रू वाहत असतात. महाराजांच्या म्हणजे महाराजांवरती असलेलं भक्तीपोटी किंवा प्रेमापोटी हे सगळं काही होत असते. आणि खरंच म्हणजे आपल्यातला जेव्हा सगळा काही अहंकार नष्ट होतो, गर्व नष्ट होते, मीपणा नष्ट होतो, तेव्हाच हे सगळे अनुभव येतात. त्यामुळे आपल्याला जर का महाराजांची कृपा हवी असेल तर आपलं जे मन आहे ते महाराजांच्या चरणाशी एकनिष्ठ असायला हवं, आपली महाराजांवरती निष्ठा खूप असायला हवी. महाराजांची भक्ती आपण खूप करायला हवी, तेव्हाच हे सगळं घडते. आणि तुमच्यासोबत जर का असं होत असेल तर खरंच तुम्ही खूप लकी आहात. महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावरती आहे आणि ती सदैव राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.